Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 10 वर्षा खालच्या माझ्या जुन्या आठवणी तुम्हाला मी ते दाखवणार आहे. ते म्हणजे माझ्या लग्नातली चुनरी आणि माझ्या साड्या दाखवणार आहे लग्नामधल्या. चला तर मग आपण आता 10 वर्षाखालच्या साड्या पाहणार आहोत. जुनी आठवण आहे हे माझी. हे पहा, पहिली साडी दाखवत आहे. ह्या साडीमधलं हे ब्लाऊज आहे येलो कलरचं. हे पहिली साडी आहे आपली हळदीची. हे पाहू शकता किती सुंदर आहे. वर्क पण हे पल्लूवरती आहे. किती सुंदर साडी आहे. माझ्या 10 वर्षाखालची लग्नामधली हे साडी आहे. पहा वर्क किती सुंदर आहे. अशी पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे ह्या साडीला. ही साडी माझ्या हळदीची आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्हाला कशी वाटली ही माझी 10 वर्षी खालच्या साड्या? तशा म्हणलं तर सर्व साड्या खूप छान आहेत. हे पहा, हे पण साडी किती सुंदर आहे. शालू आहे हे, शालू टाईप. पहा किती मस्तपैकी एम्ब्रॉयडरी आहे, खूप सुंदर. अंगावरती अशी घेताच किती छान दिसते, पहा तुम्ही.
आपले आवडते top, kurti, ladies jeans, T shirt, one third, nightie तसेच आवडत्या साड्या नवनवीन व्हरायटीमध्ये
हे तर खूपच सुंदर आहे. असा पंखी कलर मला तर खूप आवडतो. ह्याची बॉर्डर अशा पद्धतीची आहे फुलाची. हे पण साडी मी तुम्हाला उघडून दाखवते, कारण की ह्या साडीचा पल्लू नेटचा असल्याने हे साडी तर मला खूपच आवडते. पाहू शकता तुम्ही, हे पल्लू असा घेतल्या घेतल्याच किती सुंदर हे साडी दिसते अंगावर, घातल्यावरती तर खूपच छान दिसते. पहा तुम्ही, हे अशी पल्लूच नुसता असा घेतला, वन साईड घेतली तरी छान दिसते किंवा समजा असं घेतली तरी छान दिसते.
449 रुपयात जोडी. बेड फक्त 649 रुपयाला जोडी. तसेच आपण ह्या आपल्या आवडते गालिचे, पायदान प्रति पायदान 20 रुपयापासून पुढे, आसन प्रति नग 20 रुपयांपासून पुढे.
मला हे तर साडी खूपच आवडते आणि ह्या साडीची पण डिझाईन खूप सुंदर आहे.
आहे ना जबरदस्त ऑफर आमच्या शीतल ड्रेसेस अँड साडी सेंटरमध्ये.
यूट्यूब फॅमिली, ही जुन्या आठवणी म्हणजे खूपच असं आपल्याला जर जुन्या आठवणी पाहिल्या तर अजून पण म्हणजे तो क्षण तो दिवस आठवले जातात.
आपल्या महागाव येथे मान्सून जम्बो महासेलमध्ये आपण या आणि खरेदी केल्यावर सर्व खरेदीवर जबरदस्त डिस्काउंट, म्हणजे प्रत्येक खरेदीवर हमखास डिस्काउंट.
हे पा, हे आहे माझी साडी, अशी राणी कलरची.
सेलचा कालावधी आहे दिनांक 21 जुलै 2025 ते 15 ऑगस्ट 2025 पर्यंत.
मला हा कलर खूप आवडतो. तसा तर सर्वच कलर, सर्व साड्या खूप एक नंबर आहेत, पण ह्या साडीला म्हणजे हे नाही.
तर मग उशीर कशाला? आजच चला माझ्या माझ्यासोबत Sheetal dresses and sari centre, Sarafa line, Mahagaon.
पा किती सुंदर अशी work आहे ह्या साडीवरती, तर पूर्ण वर्क आहे. पदर पा किती सुंदर आहे ह्या साडीचा. पहा तुम्ही, खूप सुंदर अशी वर्क वगैरे आहे. पहा साडी पण किती सुंदर आहे.
महागाव तालुक्यातील ग्राहकांच्या आग्रहास्तव नव्याने सुरू होत आहे जबरदस्त सेल स्टॉकसह monsoon jumbo महासेल.
आणि ते म्हणजे आता आहे, आता आपली साडी आहे हे खूप खास लग्नाची साडी आहे.
Monsoon jumbo महासेल. Sheetal dresses and sari centre, Sarafa line, Mahagaon.
ही लग्नाची sari मी तुम्हाला पूर्ण अशी उघडून दाखवेलच.
चला तर मग या सुवर्ण संधीचा, सेलचा आनंद घ्या आणि आपले आवडते वस्त्र परिधान करून आपण व्हा स्मार्ट, सुंदर.
शालू आहे माझा, हा खूप जड आहे. पहा किती मस्त पैकी अशी वर्क आहे ह्या, पूर्ण अशी आपल्या मिऱ्यामध्ये वर्क आहे ह्या शालूला.
तर पत्ता लक्षात ठेवा, Sheetal dresses and sari centre, Sarafa line, Mahagaon. सेलचा कालावधी आहे दिनांक 21 जुलै 2025 ते 15 ऑगस्ट 2025 पर्यंत आणि मिळवा 60% भव्य डिस्काउंटचा लाभ.
पल्लू तर खूपच छान आहे, पाहू शकता तुम्ही.
मान्सून धमाका महासेल, मान्सून धमाका महासेल, जम्बो मान्सून धमाका महासेल.
पहा त्यावेळेस असे काही होते. आणि हे कलर पण खूप सुंदर आहे. आज 10 वर्षाखालची ही लग्नातला शालू मी काढलेला आहे.
यामध्ये आपल्याला लेडीज वेअर, मेन्स वेअर, kids wear आणि हँडलूमच्या खरेदीवर आपल्याला मिळत आहे जबरदस्त डिस्काउंट.
आज तुमच्यासोबत मी ही माझ्या जुन्या आठवणी शेअर करत आहे.
प्रत्येक खरेदीवर हमखास discount.
पहा तुम्ही किती मस्त अशी work आहे.
Sheetal dresses and sari centre, Sarafa line, Mahagaon.
पहा खूप छान. आणि अशी मधामधी पूर्ण अशी कोरची वर्क आहे डिझाईन. मला पण खूप आवडलेला आहे होता आहे माझा शालू, खूप छान आहे. आणि आता आपण आपल्या लग्नामधल्या सर्व साड्या दाखवलेल्या आहेत. तर आता हे पहा माझी आहे हे चुनरी लग्नातली. पहा किती मस्त आहे. अशी काही मोराची डिझाईन आहे पूर्ण या चुनरीला. पहा किती सुंदर. आणि हे खूप सुंदर आहे. हे पहा अशी आहे ह्या साडी चुनरीचा लुक. कसा वाटतो तुम्हाला, कसा नाही, कमेंट करून सांगा. आणि हे असे गुंडल असे समोर येतात, असा जर घेतला तर चुनरी समोर पहा हे कशी वाटते. यूट्यूब फॅमिली video तुम्ही कोण्या शहरातून, कोण्या गावातून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात, कसे नाही ते सुद्धा सांगत जा. आणि व्हिडिओ तुम्हाला कोणचे दाखवायचे, कोणचे नाही ते सुद्धा मला सांगा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला असेच जुन्या आठवणी किंवा नवीन आठवणी तुम्हाला वेगवेगळे मी व्हिडिओ दाखवण्याचे प्रयत्न करील. किंवा समजा तुम्ही बाहेरचे दाखवा म्हणसाल तर मी बाहेरचे दाखवील, शेतामधले म्हणसाल तर शेतामधले सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करीलच मी. रेसिपीचे पण दाखवील, स्कूलमधले, डेली रुटीनचे. मी नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कसा नाही ते सांगा. माझ्या 10 वर्षाखालच्या जुन्या आठवणी आहेत ह्या लग्नातल्या, मी तुमच्यासोबत दाखवलेल्या आहेत, कशा आहे कशा नाही माझ्या साड्या. तुम्हाला जर असंच वेगवेगळे काही हे करायचं असेल, पाहायचं असेल, बघायचं असेल, तुम्ही मला ते म्हणू शकता, त्याच्यावर व्हिडिओ कर म्हणून मी ते करू शकते. चला तर मग चॅनलला पटपट सबस्क्राईब करून घ्या, असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.